बेनिफिट काय भेटला? काय नाही. आता जे कानून म्हणतात त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा फायदा होणार.
अमेरिकेतल्या ब्ल्यू ओरिजिन या अवकाश कंपनीनं महिला प्रवाशांना अवकाशयानातून अंतराळाची सफर घडवली. टेक्सास इथून सहा महिला प्रवाशांना घेऊन या कंपनीच्या न्यू शेफर्ड या अवकाश वाहनातून एन एस थर्टी वन हे अवकाशयान झेपावलं. पृथ्वीपासून शंभर किलोमीटरवर जाऊन हे अवकाशयान परत आलं. या अवकाशयानात नासाच्या माजी अभियंता ओएशा बोवे, अमेरिकेची प्रसिद्ध गायिका केटी पेरी हिच्यासह वेगवेगळ्या क्षेत्रातील सुप्रसिद्ध महिला प्रवासी होत्या. हा विलक्षण अनुभव असल्याची प्रतिक्रिया या महिलांनी व्यक्त केली. एकोणीसशे त्रेसष्ट साली रशियाच्या महिला अंतराळ यात्रीनं अवकाशात प्रवास केला होता. त्यानंतर सर्व महिला प्रवासी असलेली ही पहिलीच अवकाशी फेरी होती. महिलांच्या नेतृत्वाखालील स्वयंसहायता गटांना कृषी सेवा प्रदान करण्यासाठी.